शेतकरी मित्रांनो नमस्कार. shetimitragajanan या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या 1.5 महिन्याचा हा प्लॉट आहे. 1-1.5 महिन्या अगोदर आपण व्हिडिओ बनवला होता की या प्लॉटमध्ये नुकतंच पेरणी केली होती हरभऱ्याची. तर आज 1.5 महिन्यामध्ये तुम्ही हा प्लॉट बघू शकता. तर मित्रांनो, मागच्या काही काळामध्ये भरपूर पाण्यानं नुकसान हे शेतकऱ्याचं झालेलं आहे. भरपूर लोकांना दुबार पेरणीचे संकट हे शेतकऱ्यावरती आलेले होते. पण त्यातूनही सावरून शेतकऱ्यांनी हरभरा पीक हे चांगल्या प्रकारे जोपासलेलं आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा पूर्ण प्लॉट जे तुम्ही हरभऱ्याचं बघतायत, हे जेव्हा मी मागच्या 1 महिना अगोदर व्हिडिओ टाकला होता त्यावेळेस नुसतं पेरणी केली होती. त्याच्यानंतर आम्ही आशा सोडून दिली होती की बा हरभरा पीक हे निघून येईल, कारण खूप सारं म्हणजे 5 ते 6 दिवस कंटिन्यू आमच्याकडे पाऊस असल्याकारणानं अशी आशा नव्हती की बा हे हरभरा पीक निघून येईल. पण तरी एकंदरीत हा प्लॉट तुम्ही बघू शकता, सर्व प्लॉट एकदम छान आहे. आणि ही जी व्हेरायटी बघता तुम्ही, ही जाकी 9218 व्हेरायटी आहे मित्रांनो. पण हे थोडंसं चांगलं वाटलं आम्हाला, कारण अपेक्षा नव्हती, पण तरी एकंदरीत हे चांगल्या प्रकारे प्लॉट निघून आलेलं आहे. तुम्ही बघू शकता प्लॉट, याच्यामध्ये काय फारसे खूप मोठे चांगले कीटकनाशक बुरशीनाशक काय वापरलेले नाही मित्रांनो. हलक्यात हलक्या स्वरूपाच्या याच्यात आपण औषधाचा वापर केलेला आहे. जसं की तुम्ही सुरुवातीच्या वेळेस एक जे हिरवी आळी असते त्यासाठी आम्ही गॅस पॉयझन आणि MM ॲक्टिनचा याच्यामध्ये वापर केलेला आहे. आता जेमतेम एक 5 ते 10% याच्यामध्ये फुलाची सुरुवात झालेली आहे. तर इथून पुढे आपल्याला चांगले औषधी जसं की आता मिक्स मायक्रोन्यूटन, अमायनो ॲसिड आणि मिक्स मायक्रोन्यूटन याचे वापरणं गरजेचं आहे. तर त्याचा वापर आपल्याला नक्की याच्यामध्ये करणार आहोत आपण. आणि याच्यामध्ये जर आता बघितलं आपण तर या शेतामध्ये फक्त गॅस पॉयझन आणि इमामेक्टिनचा वापर केलेला आहे आणि साप पावडर त्याच्यामध्ये वापर केलेला आहे. तर इथून पुढं आता जर फवारणी करायची असल्यास मित्रांनो, तर याच्यामध्ये आता फुलं लागत आहेत, तर आपण ह्याच्यामध्ये चांगलं चांगलं जर टॉनिकचा याचा वापर केला तर आपण कॉर्टेवा कंपनीचं क्रॉपमॅक्स जे आहे याचं प्रमाण आपण 40 मिली याच्यामध्ये वापरू शकतो. कारण यांना एक तर डेरा फुटवण्याचं पण काम चांगल्या प्रकारे करते. म्हणजे आपण जे फुटवा म्हणतो तर फुटव्याचं चांगल्या प्रकारे काम हे करणार आहे कॉर्टेवा कंपनीचं जे क्रॉपमॅक्स आहे ते, त्याचा पंपाला प्रमाण आहे 40 मिली मित्रांनो. या व्यतिरिक्त जर तुम्हाला दुसरं टॉनिक वापरायचं असेल याच्यामध्ये तर तुम्ही टाटा बहारी वापरू शकता किंवा बायोविटा एक्स जे आहे हे पण तुम्ही वापरू शकता. याचं प्रमाण देखील 40 मिली आहे. आणि सोबत तुम्ही सागरिका जे आहे ते देखील तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकता मित्रांनो. आता आळीचा जर प्रादुर्भाव बघितला तुम्ही, सध्या जर आळी याच्यात म्हणजे सध्या आळी कुठं आहे याच्यामध्ये, तर आळीचा जर जे वापर करायचा असेल तर आपण MM ॲक्टिन चांगल्या कंपनीचा आपण याच्यामध्ये वापर करू शकतो. कारण MM ॲक्टिन बऱ्यापैकी रिझल्ट देते, 15 ते 18 दिवस आपल्याला पाहायचं काम नाही. पण या व्यतिरिक्त जर तुम्हाला वेगळं कीटकनाशक वापरायचं असेल याच्यामध्ये तर तुम्ही ॲम्प्लिको देखील वापरू शकता किंवा कोराजन देखील वापरू शकता. पण याच्यापेक्षा तुम्हाला जर हलक्यात हलकं वापरायचं तुम्ही मॅक्टिनचा वापर याच्यामध्ये करा. हेच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं होतं. पुढच्या वेळेस जेव्हा घाटे लागतील त्या टायमात मी तुम्हाला नक्की यापुढे व्हिडिओ टाकेल, तुम्हाला सांगेल कुठले औषध वापरायचे, कुठले कीटकनाशक वापरायचे. तुर्तास जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.